केतकी, तू काय बघते?
अब सैम करन
<laughs> कळतं काय कळतं?
गेंद हरकत करेगी तो बातचीत करनी पड़ेगी, लेकिन I eleven circle हर दिन हर दिन बड़ा
because पप्पा देख रहे हैं, सो केतकी देख रही है.
और जैसे I eleven circle पर अपनी टीम बनाओ, मुफ्त लाइव कॉन्टेस्ट ज्वाइन करो और आप जीत सकते हैं grand prize of the day जो
बिचारीला कंटाळा येतो जसं मला येतो. आम्ही चाललोय बाहेर फिरायला थोड्या वेळासाठी.
अच्छा प्राइस, अभिषेक बड़ा प्राइस बन सकता है।
म्हणजे या कॅमेऱ्यामध्ये माझ्या चेहऱ्यावरती अजिबात हे नसतं, काय म्हणतात त्याला, इफेक्ट.
साबिर मार्करम पटेल और अभिषेक का
जाऊ द्या, ओरिजिनल सो ओरिजिनल, बरोबर की नाही?
आज तो स्विंग भी ज्यादा हो रही है, वन पॉइंट फाइव डिग्री मुश्किल का सामना करना पड़ेगा यहाँ पे अभिषेक को भी।
अशी पण घरी मी एकदम अशीच असते, विचित्र. काय करणार, वेळच मिळत नाही.
करण के पास अनुभव है और थोड़ा गेंद आगे भी डालते हैं।
सो आता चाललो आहे बाहेर थोडंसं हवा खायला. खूप गरम होतंय घरात, you know.
अच्छे लेंथ में गेंदबाजी हुई यहाँ पर, काफी स्विंग देखने को मिली और दो मात्र ही बढ़िया कैच, जब आसान कैच नहीं होता पीछे वाला।
मला बघायचं का? ए रंभा
उसके बाद ये गेंद पड़ने पर थोड़ी बाहर निकली, मार्करम खाता खोले वापस चले गए।
ना, ए तू येते?
तो बहुत ही खास बात उससे लिए जब मार्करम आउट हुए गेंद ऊंची थी ना और लाइन उसका बाहर था, इसलिए गेंद बाहर चली गई।
चिमा तू येते? ये. मस्त कामं आवरून घेतली, आज सुट्टी होती ना, सगळी कामं आवरली. हो, मी काढणार. चांगले क्षण असतात आपले. आम्ही चाललोय आता फिरायला. कुठे चाललोय अंशू?
फिरायला.
कुठे चालले केतकी? <laughs> लोक बघतात अशी व्हिडिओ काढताना, लोक बघतात आम्हाला. ते पागल आहेत का लोक?
मला लाज वाटते.
रस्त्यावर व्हिडिओ काढणं लय कठीण आहे.
कुत्रा आहे.
नाही हो. काय कुत्रा आहे मम्मा, कुत्रा खाणार आहे आपण.
ती बोलते काय काय ते खाली कुठं कुत्रं उभं आहे का?
इकडे बघा, कोरियन कॉर्न सॉसेज नाही, सॉसेज त्याला काहीतरी लावतात त्याला आणि नंतर त्याला फ्राय करतात, भारी लागतो सॉसेज.
तुझे पप्पा मला काही खायलाच नाही घालत. हा
अगं एक बटाटा असतो दोन रुपये.
नाही हो, तुम्ही मला ते खा, तुम्ही मला अंशु पप्पा, तुम्ही
बटाटा नाहीये, सॉसेज आणि बटाटा वेगळा वेगळा असतो.
ती बाई
अगं एक बटाट्याला असं रोल करून रोल केला
तो
ती बाई जी खाते ना,
बटाटा, त्याला असं
तो स्पिरल आहे मम्मा.
मग तेच मला एकदा खायचंय,
पातळ करून लांब करतात, काडी घालतात आणि त्याच्यामध्ये शेजवान शेजवान चटणी असतात हे.
मग तेच मला एकदा खायचंय. मी एकदा पण नाही खायचं का? मला काय बोल, मेन म्हणजे ना कुठे गेले ना मी तर मला मागवायचं काय तेच माहित नसतं, समजलं का?
अगं पण ते काही काम कामाचीच नाही आहे ना, वडापाव खाऊ ना.
जे माहित नाही ते खावं ना कधीतरी.
नाही
केतकी केतकी मम्मी दोघी बघा इकडं. बघा ना मामा, मस्त फोटो येईल. मा बेटी का.
हौरात सगळं अंशु बघ ते, अंशु
हळू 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 हळू.
केवढं खाल्लं ते. हे नको ना
खाल्लं नाही त्यामध्ये, मुली पहिले भरली पूर्ण, मग मग ते झाला.
मला पण एक
शेंबडे.
बघ ग, एकामध्ये एवढं शेअरिंग कसं काय होतं अंशु? बस हो, ते खाली जायला लागलं अंशुपा. माझा अजून पोरगं बिचारा काय बोलत नाही, साधं आहे ते साधं.
<laughs> ए नाही चल केतकी.
आज मग किती बाईट घ्यायची मला तिची. ते
अंशू एवढं पण साधं नाही राहायचं, अंशू खायला नाही भेटणार तुला. तुझं दाखवू का तू? ए तू दाखवू का केतकी? बघ संपूर्ण मोकळी झाली. ए ते ब्ल्यू ब्ल्यू काय ग, त्याला काय बोलतात?
ब्लू लगून, ब्लू लगून,
ब्लगून
गुला गु ब्ल्यू ग्यू
काय बोलतात?
ब्लू ब्ल्यू वाला गु.
लगून. अरे ह्याची एक बाईक आहे मला.
व्हिडिओ चालू आहे, काय पण बोललं का?
खालची आहे, खालची.
अगं
माझा मोबा मा मोबा.
ते ब्ल्यू कलरचा हे करतात.
नुसते घाई करतात घाई करतात. आम्ही मोमोज मागवले, ह्यांच्यामुळे व्हेज मागवले तर नॉनव्हेज मागवले असते. नुसते घाई करतात, चला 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 टाइम झाला. आणि ते मोमोज मधलं सगळं कोबी खाली पडली <laughs> आणि मला कळली पण नाही. शी तो बोलेल यांना खाता पण येत नाही वाटतं, की बेकार. प्रकाश पण नाही, सगळे काळे कुळे दिसते आम्ही लोक.
मला ध्यान धरायला, मला ध्यान धरायला.
ए वरती चढशील बघ.
अंशू मला तर बोलला पण नाही तू एक टेस्ट, एक मम्मी एक बाईट घ्या.
त्यांचं निघून गेला समजतं वरचा. हा मम्मीला विचारलंच आहे ना मी.
हम्म तू काय पिला अंशू?
ओरिओ
ओरिओ काय? Chocolate milk, Oreo shake, you know.
Oreo shake,
आणि तुझं काय ग? Blue blue lagoon, त्यात लिंबू आहे, तो घरी जाऊन काढूया आपण.
blue lagoon,
<laughs> पूर्ण पैसे वसूल होतील. इथे गार्डन आहे बघा, इथे या साईडला मस्त गार्डन आहे. केतकी हम्म लोटस पार्क.
lotus park.
आम्ही कधीतरी आम्हाला असं मूड झाला आणि आम्ही सगळे फ्री असलो ना की आम्ही सगळेजण येतो. माझे मिस्टर मुलगा पुढे चाललेत, मी दोघी मागे. आम्ही मस्त फिरतो कधी, म्हणजे असं कधीतरी
ह्याला मोजिटो बोलतात.
कधीतरी आम्ही असं हा टाइम स्पेंड करतो. मस्त वाटतं, छान वाटतं. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करा, कारण कसं आहे माहिती का, आजचा दिवस जगा, उद्याचं काय माहिती. म्हणजे उद्याचं काय माहीत म्हणजे मी एवढा वाईट विचार नाही करत आहे, पण मुलं मोठी होतात, मग नंतर ती त्यांचे त्यांच्या फ्युचरला लागतात, त्यांचे त्यांची बिझी होतात. मग हे जे क्षण असतात ना ते जगायला नाही भेटत. आणि मग हीच एक आठवण असते. मुलं लहान आहेत तोपर्यंत त्यांच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करा. आपलं काम ते घर, घर ते काम हे नेहमी चालूच राहणार आहे. थोडंसं त्यांना पण वेळ द्या. बोलण्याचं कारण असं आहे, बोलण्याचा अर्थ. आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आलो आता आम्ही आमच्या घरी. आता आम्ही हे बघा, अरे बॅक कॅमेरा नाही होत रे.
नाही, बॅक नाही नाही होत.
अच्छा ह्याच्यामध्ये नाही होत, म्हणजे या इफेक्टमध्ये. तर बघू शकता आम्ही घरी आलेलो आहोत. माझे मिस्टर तिकडे पुढे पोहोचलेले आहेत.
हम्म.
आता जो आता इफेक्ट टाकलाय त्याच्यामध्ये बॅक कॅमेरा होत नाही, तुम्हाला दाखवलं असतं मी.
हम्म.
मस्त वाटतंय ना कॅमेरा?
कॅमेरा छान आहे.
बॅ तुम्हीच सांगा, माझा कॅमेरा बॅक कॅमेरा बघा ब्लर आहे, किती भारी वाटतंय ना?
बॅक कॅमेरा ना फ्रंट फ्रंट कॅमेरा.
प्लीज मला नाही फ्रंट कॅमेरा, सॉरी, ते घाईघाईमध्ये ना शब्द फिरतात माझे इकडं तिकडं, थोडं समजून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा की माझा कॅमेरा कसा आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगेल मग माझा मोबाईल कोणता आहे.
मोठा नाही बोलायचा.
हे बघा दमलेत चालून चालून. कॅमेरा माणसं का इफेक्ट दुसरा आहे, हा मूवीचा आहे. केतकी केतकी दमली. ब्लू काय ग ह्याला काय म्हणतात?
अंदर
ब्लूगन,
ब्लू लागून
लगून
ब्लू लागू,
लगून
लागून आहे, लागून
ब्ल्यू लग ब्ल्यू लगून.
लागू बोलतो आम्हा. आता काय जागा पण नाही.
निघा निघा सगळेजण,
ए लीलाबाई ब्लू ल गु ल
आम्ही चाललो आहे लिफ्ट मध्ये. लगुल
लागू ना ना ना.
लगून.
ब्ल्यू लगून.
हम्म.
अच्छा,
ले थांबा थांबा.
ले गु ले घुल
तुझा अवतार बघा.
ले
पण नाकर काहीतरी लागलंय अंशू चॉकलेटचं.
ले गुण गु लेना.
हा समजलं, चला. हा तेवढंच बोलता येतं. अगं दमली आमची मेहंदी, मेहंदी नाही रांगोळी.
ए तिकडची केस काढली हे बघ, हे बघ, तिकडची केस काढली बघ.
सगळे एक नंबर आहेत माणसं आमची, हुशार.
खरं काळीच ते ना मी, काळे नाही मी.
जाऊया जाऊया.
तो इफेक्ट येतो ग तुझ्यावरती आणि तू खूप गोरी आहे ना.
शी एवढी काळी आहे.
कशी होई आहे मम्मी रांगोळी खराब केली बघा हो.
काय गाला बिला लावून घेतले. आमची चिमू बिचारी वाट बघते.
सीमा.
चिमा चिमा बघ, चिमा बघ, बघ चिमा.
केस काढत
चला आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर मस्त एक छोटीशी पार्टी बनवली मी, बाकी काय नाही, थोडंसं फिरलो, मुलांसोबत टाइम स्पेंड केला.
बस बंद कर बघ.
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.
बाय.
काळजी घ्या आपली, आपली फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ.